सर, आता सांगा की गुडघेदुखी असणाऱ्या आणि त्यासाठी ऑपरेशन सांगितलेल्या रुग्णांचं operation S R D P या उपचार पद्धतीने कसं टाळलं जाऊ शकतं?
असंही कोणतंही तुम्हाला कुटुंब आढळणार नाही की त्या कुटुंबातील कोणत्याही एखाद्या सदस्याला या गुडघेदुखीचा त्रास नाही. तर हे प्रमाण का वाढत चाललेलं आहे याचा आपण कारणांचा उहापोह केलेला आहे. एकंदरीत चार टप्प्यांमध्ये या गुडघ्यांची झीज होत असते आणि चौथ्या टप्प्यांमध्ये गेल्यानंतर डॉक्टर्स आपल्याला गुडघ्याचं ऑपरेशन सांगतात. तर या ऑपरेशन टाळण्यासाठी Parasnath Speciality Clinicsनं काही संशोधित असे S R D P उपचार विकसित केलेले आहेत. आम्ही सर्वप्रथम गुडघ्याचे ऑपरेशन सांगितलेल्या एकूण वीस हजार रुग्णांवर हे संशोधन पहिल्या टप्प्यामध्ये केलं. या पहिल्या टप्प्याच्या संशोधनामध्ये गुडघ्याचं वेगवेगळ्या डायग्नोसिसनी सांगितलेले जे ऑपरेशन आहे यासाठी आम्ही गुडघ्यांचे एक्सरेज आणि एम आर आयज हे डायग्नोसिस क्रायटेरिया म्हणून घेतले आणि या एक्सरे आणि एम आर आय मध्ये वेगवेगळ्या कारणांनी त्यांना गुडघ्याची ऑपरेशन सांगण्यात आलेली होती. यामधला जो पहिला टप्पा असतो या पहिल्या टप्प्याला आपण डिटॉक्सिफिकेशन असं म्हणतो आणि या डिटॉक्सिफिकेशन या टप्प्यामध्ये आम्ही काय करतो की गुडघ्यामध्ये अंतर्गत भागामध्ये झालेली सूज असेल, स्नायूबंध जे असतात ज्याला लिगामेंट्स म्हणतात, त्या लिगामेंटमध्ये अंतर्गत भागात झालेलं इन्फ्लामेशन असेल किंवा गुडघ्यांमध्ये इफ्युजन किंवा पाणी होण्याची प्रक्रिया असते, ती पाणी होण्याची जी प्रक्रिया झालेली असते ती दूर करण्यासाठीचे डिटॉक्सिफिकेशन उपचार या S R D पीच्या पहिल्या टप्प्यामध्ये केले जातात. यामध्ये एकूण चार ते पाच प्रकारच्या उपचारांचा वापर केला जातो, ज्यामध्ये ऑइल थेरपी असेल, स्टीम थेरपी असेल, पोटली थेरपी असेल, लेटिंग थेरपी असेल, लेप थेरपी असेल, अशा विविध प्रकारच्या स्थानिक उपचारांचा वापर करून आपण तो गुडघ्या डिटॉक्सिफाय करतो. हा पहिला टप्पा झाला. या टप्प्याचा कालावधी हा दहा दिवसापासून ते तीस दिवसापर्यंत असू शकतो. या टप्प्यामध्ये पेशंटला साधारणपणे पंचवीस ते पन्नास टक्के त्याच्या तक्रारींमध्ये फरक दिसून आला. जो पुढचा टप्पा आहे, या पुढच्या टप्प्यामध्ये ज्याला आपण स्ट्रेनिंग म्हणतो, या स्ट्रेनिंग या टप्प्यामध्ये आपण आयुर्वेदात सांगितलेले जे धारा उपचार आहेत त्या धारा उपचारांना मॉडिफाय करून विशिष्ट प्रकारची अशी ऑइल पोरिंग थेरपी संशोधित केली आणि या ऑइल पोरिंग थेरपीच्या माध्यमातून आपण गुडघ्यातल्या ज्या रचना असतात त्या गुडघ्यातल्या रचनांना पुन्हा बळकटी देण्यासाठीचे उपचार केले. याचबरोबर आम्ही आमच्या रुग्णालयामध्ये physiotherapist डॉक्टर्स अपॉइंट करून त्यांच्या माध्यमातून गुडघ्याच्या रचनांची बळकटी पुन्हा वाढवण्याचे उपचार केले आणि आम्हाला दिसून आले की गुडघ्याचे बळकटी वाढवण्याचे हे संशोधित आयुर्वेदिक त्याचबरोबर संशोधित फिजिओथेरपीचे उपचार एकत्र केल्यामुळं त्या गुडघ्यांची बळकटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढली गेली. आणि याच्यामुळे काय झालं की गुडघ्यामधल्या वेदना तर कमी झाल्याच, त्याचबरोबर त्या रुग्णाला किमान पक्षी अर्धा तास चालता येईल, जिने चढ उडता करता येईल, त्याचबरोबर कामासाठी खूप अर्धा ते एक तास उभा राहता येईल, अशा प्रकारची सुधारणा या ऑपरेशन सांगितलेल्या रुग्णांमध्ये आम्हाला दिसून आली. ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये. आता तिसरा जो टप्पा आहे त्या तिसऱ्या टप्प्याला आम्ही असं म्हणलं की रूट कॉज रिमूव्हल. या रूट कॉज रिमूव्हल मध्ये आम्ही काय केलं, या रूट कॉज रिमूव्हल मध्ये आम्ही जे मेटाबॉलिक करेक्शन आहे ते केलं, ज्यामध्ये आपला जो मेटाबॉलिक ऑर्गन आहे लिव्हर, त्याची चयापचय क्रिया दुरुस्त करणे, त्याचबरोबर जे मेटाबॉलिक चॅनल्स आहेत ते ओपन करणे, या प्रकारची ट्रीटमेंट केली. यामुळं काय झालं की आपल्या शरीरामध्ये ब-, जे सायनोव्हियल फ्लुइड बनण्याची प्रक्रिया थांबली होती गुडघ्याच्या पेशंट्समध्ये, ती गुडघ्याच्या पेशंट्समध्ये सायनोव्हियल फ्लुइड बनण्याची प्रक्रिया पुनर्सुरुवात होताना आम्हाला दिसून आली. यातला चौथा जो अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे त्याला आम्ही म्हणतो की रिजनरेशन. या टप्प्यामध्ये आम्ही काय करतो की ज्या गुडघ्यामधल्या रचनाची स्थिती ही खराब झालेली आहे त्यांना पुन्हा बळ देण्याचं काम या रिजनरेशन या टप्प्यामध्ये केलं जातं. यामध्ये प्रामुख्यानं आयुर्वेदात सांगितलेल्या वनस्पतींपासून बनवलेली सॉफ्ट जेल कॅप्सूल, ज्या औषधी गीर गाईच्या तुपामध्ये बनवली जातात, अशी सॉफ्ट जेल कॅप्सूल्स आम्ही या रुग्णांना देत असतो. त्याचबरोबर काही आयुर्वेदात सांगितलेली औषधी वनस्पतींची तुपं ही आम्ही या रुग्णांमध्ये देत असतो. आणि आमच्या असं लक्षात आलं की ह्या टप्प्यांमध्ये उपचार घेतल्यानंतर जे गुडघ्यांमध्ये अंतर कमी झालेलं आहे ते अंतर पुन्हा पूर्ववत व्हायला सुरुवात झाली. त्यामध्ये जे कमी झालेलं जे सायनोव्हियल फ्लुइड होतं ते सायनोव्हियल फ्लुइड वाढताना आम्हाला दिसलं. त्याचबरोबर ज्या गुडघ्यांमधल्या रचनांमधली क्षमता कमी झालेली होती ती क्षमता पुन्हा वाढलेली आम्हाला दिसली. यामुळं काय झालं की गुडघ्यामधली जी वेदना होती ती तर कमी झालीच, पण या गुडघ्याचं आयुर्मान खूप चांगल्या पद्धतीनं वाढलं गेलं. आणि आज आमच्याकडे असे खूप चांगले पेशंट्स आहेत की ज्यांना ऑपरेशन सांगितले गेले, पण आज ते विना ऑपरेशन पाच वर्ष, आठ वर्ष, दहा वर्ष इतक्या कालावधीमध्ये ते आपलं आयुर्मान चांगल्या पद्धतीनं जगत आहेत.
खरंच सर, ही अत्यंत उपयुक्त माहिती तुम्ही दिलीत. आता आपण भेटणार आहोत अशा रुग्णांना ज्यांनी एस आर डी पी ही उपचार पद्धती घेतली आहे आणि आपण जाणून घेणार आहोत त्यांचे अनुभव.
दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी अ, पडले, फळीला थटकून. पडल्यानंतर गुडघ्याला लागलं, गुडघा सुजला. गुडघा सुजल्यानंतर मला चालायला येईना आणि मला एवढंच सगळ्यांना सांगायचे, जे गुडघेदुखीची आजकाल सगळ्यांचीच व्हायला लागलेली आहे. तर लगेच गुडघा काढणं, ऑपरेशन करणं हा विचार न करता जर का तुम्ही शांत डोक्याने विचार केला की बाबांनो आयुर्वेद उपचार करून आणि विशेष पारसनाथ क्लिनिकमध्ये जे S R D P उपचार देतात ते डॉक्टर आपल्याला जे सांगतात ते जर आपण केलं तर गुडघा काढण्याची आवश्यकता लागत नाही, पैसा पण वाचतो.
जर तुम्हालाही आपला उपचार करायचा असेल तर पारसनाथ स्पेशालिटी क्लिनिकला अवश्य भेट द्या किंवा ऑनलाईन संपर्क साधा.